लेकीनं बापाला माहेरी आल्यावर द्यावं का आलिंगन? कारण लेक शेवटी बाईच असते ना. पण बाबाला दिसते फक्त आणि फक्त लेकीची उत्कटता, तिची भाववेडी स्पंदन आणि सळसळती चेतना. बाबाला दिसते लेकीची फक्त आणि फक्त उत्कटता, तिची भाववेडी स्पंदन, सळसळती चेतना. लेकीचं बाईपण कळायला त्याचं पुरुषत्व जागेच कुठे असतं? लेकीचं बाईपण कळायला त्याचं पुरुषत्व जागच कुठे असतं? लेक झाली की पुरुषाची होते माय, लेक झाली की पुरुषाची होते माय, वात्सल्य नजरेनच लेकीला न्हाऊ घालते, वात्सल्य नजरेनच लेकीला न्हाऊ घालते. बाप लेकीला समजणारी एक मुकी भाषा असते. स्निग्धाळलेली, काळजाच्या स्पंदनाने गहिवरलेली ओली नजर आणि आश्वासक स्पर्शातील एक भावना निरंतर चिरंतन, निरंतर चिरंतन. आता.